गेला साबुदाणा खाली, पुराची पुरा खाली,
गेला साबुदाणा सांडला आमचा सगळा सगळा.
पुरा खाली.
खूप जोरात पाऊस सुरू झालाय बघा आज.
चेंज करायला या ना, चेंज केलं तर याद घेतो ना, मग मी बी येईल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथपर्यंत स्टार्ट करतो. हॅलो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी आज माझे पप्पा थोडंसं काम करताय, मग चला ब्लॉग स्टार्ट करू. हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत आहे ना? मग तुम्ही चला ब्लॉग स्टार्ट करू. मी माझा नाश्ता झाला, तुमचा पण झाला असेल. मी माझा आंघोळ पण झालाय. तुम्ही आंघोळ केले नाही केले ना अजून? मग करून घ्या पटकन.
मॉर्निंग मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. आज आमच्या ओमने सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट केला होता आणि त्याची बोलण्याची तो बोलण्याचा प्रयत्न करतो, पण थोडा थोडा गुंतत असतो. आम्हाला पण कुठे एवढी प्रॅक्टिस नाही आहे, पण आम्ही करतो प्रयत्न थोडे थोडे. तर तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक करता तेवढंच आमच्यासाठी भरपूर आहे. तर चला करतो आजचा ब्लॉग स्टार्ट. आणि ओम आलो होतो आज मंदिरात, एकदम मस्त दर्शन झालं आहे. भरपूर गर्दी पण आहे आज मंदिरात, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही पण दर्शन घ्या. हे महादेवाचं मंदिर आहे आणि गोपुरात एकच मंदिर आहे, खूप प्रख्यात आहे. इथं आम्ही डेली येतो, आम्हाला खूप मस्त वाटतं इथं आल्यानंतर. आणि आमच्या ओमला आज मंदिरात मांजरीचं पिल्लू दिसलंय, तर मांजरीचं पिल्लू पकडण्यासाठी बघा ओम कसं धावपळ करताय. कुठे आहे? आणि इकडे आण. बघा ओमने मांजरीचं पिल्लू पकडून आणलंय. घेऊन जायचं त्याला घरी आपल्या.
हा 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 क्युटी
हा यायचं. खूपच छान असं मांजरीचं पिल्लू आहे. ओमला लय आवडलंय.
टाका.
नाही पिशवीत नाही घेऊन जायचं बेटा, आई मारेल आपल्याला घरी. काय करशील घरी घेऊन जाऊन?
मला आवडते, आवडते.
हा आवडतं तर पण घेऊन नाही जाऊ शकत ना बेटा, त्याची मम्मी असेल ना इथं. हा
ठेव ठेव ठेव.
नको मुंडी नको धरू, सोड खाली त्याला, जाऊ दे. त्याची मम्मी असेल इथं. हा जाऊ दे, जा म्हणा, सोडून दे, सोडून दे, शेपूट नको धरू. बघा कसा आनंद होतो त्याला मग मांजरीचं पिल्लू बघून. हा मस्त आहे. चल, तुझा मित्र आला आज घरी. आला रे खरंच, एवढ्यात मम्मी दिसली त्याची मला.
आताच आला एवढ्यात त्याची मम्मी तो.
जाऊन बघ
त्याची मम्मी आली, तो नाही आलाय.
का.
हा बरोबर आहे गड्या मग.
हा
<laughs> बरोबर आहे मग. तेच आलं वाटतं नवरा बायको. <laughs> त्याला बी आणला रे बाब्या.
नाही त्याला काय आणला असेल ना. ओमचा आज मित्र आलाय वाटतं घरी, जाऊन बघून ये पटकन. चाललाय बघा आता ओम बघायला, मित्र आलाय का म्हणून.
आता इथे नंबर बसाव.
काय करा तुम्ही विचार करता बघा.
काय नाही बठे भाऊ, काय विचार करत, काय
गरम हो रहा मन म्हणजे
गरम होतं मग एसी लगाव ना घर मग. चलो
विचार कर, काय कर तेरा विचार करस, काय काय विचार तेरा विचार.
चलो ये करेंगा, फराळ करायला येते ना, फराळ करायला चल ना फिर.
चलो
रात का सोयाबीन से सब चक्कर पड़ रहा है.
चलो.
हाँ आहे आमचा सोमवारचा उपवास. आईचा पण आहे आणि माझा पण आहे, तेजूचा पण आहे.
आता येत आहे फराळ, आता करतो फराळ. तो बी सामान नेऊ लागू राहिला, ते काय पुस्तकं घेऊन जाऊ राहिला तो बी.
हा मग मदत करतो नाही तो.
मदत करायला गट्टा घेऊन चालला.
आज उपवास असल्यामुळे आम्ही आता मस्तपैकी तेजूने आणलाय साबुदाणा.
आणलाय साबुदाणा, मठ्ठा, पापड, हे पापड,
काय काय बनवलं काय माहीत नाही. हे बघा, पापड तळले आहेत. याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये मस्त बनवलाय मस्त. तर चला आई, मी आता तेजू सगळेजण फराळ करतो मस्त.
आता साबुदाणा. आप्पा बी फराळ करू.
आप्पा तुम्ही फराळ करा मग. आप्पांचा पण उपवास आहे, आप्पाचा पण उपवास आहे.
गेला साबुदाणा खाली, पुराची पुरा खाली,
गेला साबुदाणा सांडला आमचा सगळा सगळा, झाला कल्याण.
पुरा खाली.
आता बघा साबुदाणा बनवलाय मस्त आणि मठ्ठा पण आहे. आता थंडा झाला असेल मठ्ठा, वेळ झाला खायला त्यामुळे. तर चला करतो मी नाश्ता. आई पण बसली मस्त नाश्त्याला, आप्पा आता बाहेर गेले. तेजीच्या घाईमुळे थोडंसं नुकसान झालं साबुदाण्याचं.
आता कुठे घेऊन चालते?
त्याचा फेवरेट साबण घ्यायला. कोणता आहे तुझा फेवरेट साबण सांग मला.
तो
बघा त्याचा फेवरेट साबण आहे सिंथॉल. पण आता सिंथॉलची एवढी काही आवश्यकता नाही मग आपल्याला.
मला आवडतो, आवडतो.
आ कशाला
घ्या चला.
घेतली फेवरेट साबण सिंथॉल.
अजून एक घ्या.
चेंज करायला या ना, टाईट केला तर याद घेतो ना, मग मी बी येईन. मी बी तेच वस्तू घेईन, मम्या घेईन तीच. हा, मम्या कसं चेंज करतो, मी बी चेंज करीन आता. मला येऊ दे.
मॉलमध्ये जाऊन बघा याने कसं साबण आणलेत मस्त. त्या चॉईसचे आहे का साबण.
बस.
मी बी येईन आता चॉईस करेन.
लस्सी पण आणली आईला बघा उपवासाची आणलेत. मी फक्त शेंगदाणे खायला, मला दुसरं काहीच आवडत नाही. आईने मला पण दिली अर्धी लस्सी. मला लस्सी म्हणजे आईसाठी आणली होती खास मी. खूप छान लागते ही.
मला आवडत.
मित्रांनो आज आमच्याकडे खूप जोरात पाऊस सुरू झाला आहे बघा. आज म्हणजे आज सकाळपासूनच वातावरण झालं होतं पावसाचं. आणि आता बघा म्हणजे पावसामुळे कुठे बाहेरही निघता येत नाही आता, म्हणजे पाऊसच जास्त झाला आहे. होता की सकाळी पाऊस येईल, पण आता पावसाने सुरुवात केली आहे. असं वाटत नाही की म्हणजे जून महिना सुरू झाला आहे आता. आता पावसाची येणं गरजेचंच होतं. मस्त एकदम आता पावसात ओलं व्हायची मजा आहे, परंतु सर्दी होईल या पावसाने मला वाटतंय, त्यामुळे काही ओलं होत नाही. म्हणजे ओम पण कुठं बाहेर जात नाही बघा. ओम पण पावसासोबत खेळतोय मस्त. ओमा भिजायचं नाही का?
मग भेटणार आहे.
बघा कसा पाऊस चालू आहे मस्त एकदम जोरात. आईला वाचता येत नाही तरी पण हे ललिता सहस्रनामाचं स्रोत आहे, पुस्तक आहे, हे तिला माहिती आहे. मला विचारते म्हणजे वाचता नाही आलं माझ्या आईला तरी पण माझ्या आईची कॅपॅसिटी आहे की पुस्तकाला हातात घेऊन ओळखू शकते. हा
ओळखू शकते. मला समजतं त्याच्यातलं थोडंसं. महाराज सांगता मला.
चला तू
असतं का मग?
परवा.
तू मंदिरात गेलतो असता आला.
हा का?
जा रे बाजार.
जाय बाबाला घेऊन जाय, मस्त बाजार करून आणाच. हा का? काय काय आणायचं मग बाजारातून?
काय बी आणत या.
चल चल.
जा रे.
हो.
बाबा चालले आमच्या बाजारात आता राजला घेऊन, तू पण जाय.
पानं असले तर
हो, सुवाऱ्या काहीतरी करतायत आज. काय करताय आहे?
लसूण सोलतोय भाऊ.
लसूण सोलून ठेवतात बरं का दोघं जणी.
भाजीसाठी.
तू काय भाजी बनवते?
वांग्याची भाजी.
आणि जेवायला काय संध्याकाळी?
वरण भात भट्टी
डाळ भात बट्टी.
वरण भात भट्टी बनवते आज. अरे वा.
झाली बनवून.
आज आमच्या घरी मस्त उपवासाची वरण भात भट्टी बनवायला घेतली आहे. आज माझा उपवास आहे, तेजूचा पण उपवास आहे त्या आणि आईचा पण उपवास आहे, आमच्या तिघांचा उपवास आहे आज सोमवार असल्यामुळे. आज आमच्या इथं मस्तपैकी वरण आणि भात आणि भट्टी. तर चला संध्याकाळी मस्त वरण भात भट्टी खाऊया.
या मग जेवायला सगळे पब्लिक, सगळे लोक या जेवायला.
हा, हे सोमवार आमचा उपवास आहे, त्यामुळे मी लवकरच उपवास करतो. आता वाजलेत बघा 6, त्यामुळे आता आम्ही सगळेजण आता बसणार उपवास सोडायला. आई अजून निसते ते कोथिंबीर. कवाय किती टाइम लागेल अजून? तेजूने आणलंय वाढायला बघा. नाही का? हा आप्पा तुम्हाला द्यायचं नाही का?
आता वारे ऑर्डर दिली, एक घंटा लागेल बारे.
काय आलंय? तयार आहे का? तयार आहे सगळं?
तयार आहे, सगळं तयार आहे.
ओमा चल रे, चल जेवण करायला.
वाढू का भात?
मला लागली जोराची भूक, कारण की उपवास सकाळपासून. आज बनवली मस्त बट्टी, डाळ भात आणि कोबीची भाजी म्हणजे फ्लावर आणि वांग्याची भाजी. चला करतो मी जेवण. मित्रांनो कसं मस्त एकदम माथरून टाकलंय खाली. आता आई आप्पा इथं झोपतात. आई आप्पांना काही वरती झोपावं असं वाटत नाही, म्हणजे झोपायचं म्हटल्यावर आई आप्पांना खालची म्हणजे जमिनीवर झोपायची पहिल्यापासून सवय आहे. त्या घरात आहे कॉट, पण आम्ही आमचे आई वडील इथं झोपतात. मी खाट पण आणली आहे, पण खाटीवर आई ते झोपत नाहीत, त्यांना खालीच आवडतं. आणि राज पण त्यांच्या जवळच झोपतोय बघा. हा बघा राजाचा अभ्यास करतोय, ओम TV बघतोय, आई तिकडे बसली मस्त
तिकडं बघा काय बघतोय.
TV बघायला. तुला काय दुसरं काही काम नाही आहे.
आले फिरून चालेल का पाणी?
बाबा आले आता फिरून आमचे मस्त बाहेरून जेवण झाल्यानंतर फिरतात थोडंफार.
भात झाले. हो.
चालू आहे.
तर चला, शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथंच. तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
जापानी साबण आहे हे बघा.
जापानी आहे कस काय?
हा, जापान लिहिलंय.
नाही रे ती <laughs> बरं तुला वाटेल तसा.